मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या नावाखाली बचत गटातील महिलांसह अन्य नागरिकांना निमशिरगाव इथल्या एका बहुचर्चित ठकसेनानं तब्बल सात लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांना गंडा घातलाय. नितीन धनवडे असं त्याचं नाव असून तो पसार झालाय. कर्ज मंजूर करून देण्याचं आमिष दाखवून गेल्या सात महिन्यात ऑनलाईन तसंच रोख स्वरूपात पैसे घेऊन त्यांना कोणतंही कर्ज मिळवून न देता फसवणूक केली आहे. याबाबतची फिर्याद सपना पवार यांनी इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे.
इचलकरंजीतील सपना पवार यांच्यासोबत बचत गटात सुनीता जाधव, शालन हजारे, चैत्राली मगदूम, अनिता हांजी, महादेवी पाटील, स्वाती मोहिते, मनीषा पारळे, नंदिनी पारळे या काम करतात. या बचत गटातील महिलांसह बजरंग लोकरे, प्रभाकर पाटील, मंगल चव्हाण यांना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून प्रोजेक्ट लोन करून देतो असं सांगून इचलकरंजी नजीकच्या निम शिरगाव इथल्या नितीन धनवडे यानं विश्वास संपादन केला. त्यांच्याकडून कर्ज मंजुरीच्या प्रक्रिया फीच्या नावाखाली ऑनलाईन दोन लाख नऊ हजार पाचशे रुपये तर रोख स्वरूपात पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये असे सात लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये उकळले. मात्र शासनाच्या या योजनेतून कर्ज मंजुरीसाठी कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली नसल्याचं उघड झालं. त्यानंतर सपना पवार यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी नितीन धनवडे याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल होताच धनवडे फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान धनवडे यानं अशा प्रकारे आणखी कोणाची फसवणूक केली आहे का, त्याचे अन्य कोण साथीदार आहेत का, याचाही तपास पोलीस करतायत.